आपली इष्टी, रेल्वे आणि पुरगी ही कधीच टायमिंगला थांबत नाही, कोणालाच थांबत नाही. असल्या यंग जनरेशनला सुद्धा माझं सांग नाही.
सुटली की सुटली की सुटली.
सुटली का सुटली. Not hole, not hole, only goal.
असं वाईट गँग नाही, अख्खं जग संपतंय. Not whole
स्वतः स्वतः वाईट गँग समर्थक सांगतोय तुम्हाला.
not.
Not सुंदर असा झटका. मी सकाळी उठलो, त्यात खाडी बुडवली, ए खाडी सांडली.
तोंडात घेतला.
नमस्कार भावांनो, चॅनल आपल्या तर भावानं आपल्या उदय भाईच्या घरी आलेलो आहे. तो मोबाईल त्याचा फुटला, आपल्याला सिम टाकायची आहे बरं का भावा.
पिन नाही की.
पण पिन काय गावं नाही घालायला त्यात, तर काय करू शकतो आपण या गोष्टी. कुठं आहे चार्ली? काय झालं चार्ली कुठे गेला उद्या? मैं तो तेरे नाम लिखूंगा. हे भावानं बघू शकता किती मेहनत चालू आहे एका पिनसाठी, एका छोट्याशा होलसाठी किती मेहनत.
पिन आला.
हाय सदा आता पिन कुठं आणायची आहे किती उत्तर.
तुझ्या मोबाईलची
तर भावानं भेटू थोड्या वेळाने आपण, तोवर आलोच. मोबाईल पूर्णपणे फुटलेला आहे, तर आपल्याला काही कला दाखवत आहे त्या मोबाईलद्वारे. जर ती मोबाईल त्याने झाला तर त्याला iPhone 13 Pro, आणि जर निसटला <laughs> कसा झालाय चालतंय का?
फीचर्स दिखा ना भाई.
फ्युचर्स हे बघू शकता तुम्ही, किती जरी आपटला तरी हाय तर चालणार बघा फ्युचर्स नाही का? तुम्ही सांगा जरा तुमच्या भाषेत नाही का
कवर काढला तर नाही, कवर काढला तर ही बघा असा आहे.
असं आहे कसं आहे बघू शकताय. वन प्लसचं ब्रँड स्पॉन्सर कोणाला पाहिजे असेल तर कमेंट करा. खूपच आता वेगाने वाढणार आहे आपले. वन प्लस युजरसाठी माझी महत्त्वाची मागणी आहे की भावांनो वन प्लस वापरताना खूपच ध्यान देऊन वापरा.
रेष आली फोडला.
हां हां, कशासाठी बोलला
रेष आलते भाऊ, ग्रीन रेष,
हो भावांनो? ह्याचं वन प्लसचं एकच प्रॉब्लेम आहे नाही का, ग्रीन रेष आली का असं जागा तुतडा पाडावा लागतो, नाहीतर नाही का चालत नाही सुवीज.
ग्रीन रेष जाग्याला चुतडा पाडलेला भावांनो.
तर
लायटर लावला
तुम्हाला दाखवू एक चित्र विचित्र दाखवतो इकडे बघा नुसतं.
Green line.
ही बघू शकता, ही मोबाईल उद्या व्हायचा, हे बघू शकताय का, काय सुद्धा होत नाही याला नाही का. किती बी काय बी करा तुम्ही, कोणतीही क्वालिटीत मिळेल
चालणारच.
न, हा चालणारच, काही करू शकता तुम्ही. हा बघू शकता, हा खूपच असं
टॉर्च लावून दाखव, टॉर्च लावून दाखव त्याची.
अबे साले.
हो हो भाई चालतंय. दिसला का इथं एवढं फक्त दिसलं पाहिजे, बाकी लावा ताकद.
टॉर्च लागली बास.
हा मालक मोबाईलचा भावानो बघू शकता, प्रीमियम प्राईजमध्ये मिळेल.
फुकट जरी नेला तरी काय हरकत नाही भावांनो.
हा हा, बघू शकताय वन प्लस कसं पिंजरं आणतंय, होय का? कसं आणतंय पिंजरं.
चिमणी माझी उडून खेळ.
चिमणी भावा माझी कधी दुसऱ्या संग ओढून गेली. आता ती
आता चिमणीसाठी दोन शब्द तास बोल काहीतरी.
करावा कर.
क्यों नहीं?
बोल भावा चिमणीसाठी.
आला चारा खाली ओढून गेली. काय तिला करायचं ते केलं तिनं बरोबर व्यवस्थित. तिला काय
चिमणी गेली काय फरक पडत नाही भावांनो.
भावानो, चिमणी जरी गेली तर कर्म असतं.
गेली म्हणून गेली असं सोडून दिलंय. उलटून तिला चांगलं चांगलं बोला, चांगलं द्या तिच्यासाठी,
हा हा, चांगलं राहा.
ज्ञानी बाबा.
दोन गोष्टी वाईट चितू नका भावांनो, का तर लाईफ ही एकदाच आहे.
वाईट चितू नका.
चिमण्या कितीतरी येतात जात्यात, पण नाही का मोबाईलचं नाही भाई, चिमणी.
पण मोबाईल येत नाही.
एका दगडात दोन पक्षी मारणारी पोर असते.
हा काय काय समजा शाळा शिका.
पोरींनी समजून घेतलं पाहिजे.
तर भावांनो कसं आहे माहिती आहे का, या जगात आजच्या काळात आमच्यासारखे लॉयल मुलं भेटत नाही. लॉयल मुलं मुलं तर असं शोधून पण भेटणार नाही तुम्हाला भावांनो.
लयच अवघड.
का तर आताच्या काळात नाही का मुलं असं मुलींना सोडून जातात, आम्ही त्यातली नाही.
क्या बात है सर, क्या बात है सर.
तर कमेंटमध्ये नंबर देतो तुम्हाला सगळे आमच्या गँगचं.
पोरींचं कसं आहे, मी नाही त्यातली कडील वाचली चप्पल काढ की तुला बघायचंय काय, एक गेला तर दुसरा धरतो.
तुला बघायचं आहे का? नाही तिकडे बघत आहे.
प्रेम करा पण एका संगच करा, असं दुसरं एका फांदीवर दोन पक्षी मारू नका.
हा अरे
एका दगडात दोन पक्षी मारायचा प्रयत्न करू नका. पक्षाला कळलं तर मग ती डोळं सध्या काढू शकते.
माझं एवढंच म्हणणं आहे तुम्हाला, बाकीचं काय होतच असतो, फक्त एखाद्याला
आता एका पोरगीनं सोडले आपल्याला, तिला पण दुसरा कोणता सोडणार,
हा सोडणारच आहे, त्याच्यामुळे कर्म चुकत नाही हो.
खालीच फेड आहे,
हा खालीच पेड आहे, वर बी नाही जायचं नाही का, खाली तिथं पण दगड मारू दे, येत
बात तो सही है.
आपल्यापर्यंत येत नाही भाऊ, कारण आपण पाप केलंच नाही कधी.
नाही भाऊ कोण्या दगड. हा आता बघा, मला एक पोरगी सोडून गेली बरं का, ते तिचं कर्म आहे, आपला कर्मावर लय विश्वास आहे बा, नाही का.
तिला काय आपण हाय असं जा म्हणलं होय, माग पण नाही,
गेली ती गेली. हाय असं तिला म्हणलं नाही थांब, तुझी इच्छा आहे ना जाऊ शकते ना तू.
चला जा भोसड़ी के.
हा सोमेगाड 50 में बोल.
काय विषय नाही. <laughs> हा बाय,
हा जा तू जा,
तू मारने आ रही मेरे को.
मारणे रे. कसं असतं माहिती आहे का भावानो, आपली इष्टी रेल्वे आणि पुरगी ही कधीच टायमिंगला थांबत नाही, कोणालाच थांबत नाही. असल्या यंग जनरेशनला सुद्धा माझं सांग नाही, सुटली का सुटली.
सुटली की सुटली, सुटली की सुटली,
त्याच्यामुळं फक्त फक्त एकच गोष्ट कमवा,
माघारी बघायचं नाही भावांनो. मणी
मणी. खिशात असेल मणी तर मागं लागतील 17 जण. कळलं का भावानं? हा आताच्या मुलांना कळलं पाहिजे की मुलीपाशी काय नाही. अहो 2 दिवसाची 2 मिनिटाची मजा आहे फक्त, पण ते तुम्हाला लाईफ टाईम सजा आहे. खरंच भावानं.
Not hole, not hole, only goal.
असं वाईट गँग नाही, अख्खं जग संपतंय. Not hole.
स्वतः स्वतः वाईट गँग समर्थक सांगतोय तुम्हाला.
Not.
Not hole, only goal.
<laughs> Yo check.
Garden स्वतःच तयार करा भावांनो, पाकोळे आपाप येतात. कळलं का?
हा.
पाकोळीच्या मागे जायचं ना, स्वतःच वैयक्तिक गार्डन तयार करायचं.
गार्डनसाठी नाही आहे.
ही गोष्ट गार्डनसाठी बी नाही आणि पाकोळीसाठी बी नाही. कळलं का भाऊ? हां हां, ध्यानात असू द्या. आमचं काम सांगायचं आहे, तुमचं काम ऐकायचं आहे. नाहीतर तुझी तिकडंच पद्धतशीर की घालून <laughs> भावा.
खतम.
आणि तू तू तूच तुलाच म्हणतोय, तुलाच. कळलं का? ए तुला तुला तिकडं बघू नको, तुला म्हणतोय. कळलं का?
लगे.
पृथ्वी गोल, एवढं ध्यानात घ्यायचं. पृथ्वी गोल आहे भावानं, कुठं जरी फिरलं तर तिथंच यायचं आहे. हे डोक्यात घ्या फक्त, महत्वाचा मुद्दा. कळलं का?
दास तू जरा गरिबीतनं कसा वर आला ते सांग रे त्यांना.
आपण गरीबच नव्हतो भाऊ.
अंबानी आपल्या खाली.
हा, अंबानी मेरे एवढे गरीब बिरीब काय नाही भावा इथं, नाही का?
गरीब की माँ के चुत.
इंसान बन रे, इंसान, इंसान बन, इंसान.
गरीब की माँ की चूत बहनचोद.
हा. या जगात भावानं गरीब राहिलं ना तर स्वतःची बायको सुद्धा सोडून जाते. होय, पैसा हो पैसा बोलताय. पैशाची किंमत कवा कळते माहिती आहे का?
नाही.
ज्या दिवशी एखादी पोरगी निघल त्या दिवशी. आता नाही कळत. असा मारलेला फटका, ओ, सुंदर असा झटका. ओ ओ, शूटिंग बिटिंग चालूच राहणार. हा हा, मार आता उद्या. अरे भीक माग्या.
लगा असला बेकार मार.
मारून बाहेर तुम्ही.
शंकरपाळ्या. हा, मोठा झाला काय?
मारून बाहेर.
यो चेक.
ओय ओय ओय. सत्ताराने मिनिट झालं.
आता विषय लय मोठा झालाय.
उदयबाईचं म्हणणं असं आहे की मुलगी सोडून गेल्यावर जेवढा त्रास होत नाही तेवढा मोबाईल फुटल्यावर होतो.
हो भावांना, जर तुम्ही बघितलं असाल तर काय आपला हे चॅनल आहे.
सरी सैर बैर झालं सार,
हो ए तो उतरता ना झालं बरं का.
आणि माझी सोन्याची बाहुली.
मला गेली सोडून.
जाऊ का?
मादरचोत गाणं.
तर आता ही
म्हणजे ही आमचा गोरा इराज, हा आमचा पांढरा अनुज.
अनुज आहे बोलत.
अरे बस कर भाई.
गावात आहे.
तर भावांनो, आज तुम्हाला खरंच मनापासून सांगायची अशी माझी इच्छा होत आहे.
क्या हो रहा है यहाँ पे?
ए आपकी.
क्या हो रहा भाई?
तर भावानो, ए आबाडगिरी करा ब्लॉग चालू. तर भावानो, आज मी सकाळी उठलो, त्यात खाडी बुडवली, ए खाडी सांडली.
तोंडात घेतला.
मी असं बाहेर आलो. मी पहिल्यांदा उदयला
ए,
मी असं उदयला कॉल केला. मी उदयला एक प्रश्न विचारलं, उदय मी तुला कॉल केला तर उचलला का नाही? उदय काय म्हणला, माझा मोबाईल फुटला. मला इतकं वाईट वाटलं, काय बोलून राहिले. एका मुलाला एका मुलीने सोडून गेल्यावर जेवढा त्रास होत नाही तेवढा आता उदयला होत आहे.
अबे तू थोड़ा सा बहन का लोड़ा आ क्या?
अहो तुम्हाला काही क्षणानंतर म्हणजे एका दिवसानंतर, माझ्याकडे काय बघतोय, एका दिवसानंतर तुम्हाला दाखवतो मोबाईल कसा फुटला.
चोरी बी काय झाली
मोबाईल कसा फुटला दाखवतो.
किती गोळ.
तर भावांनो, दादबाईची स्टोरी बघू शकता तुम्ही. काय कुत्री मांजर माघारी यायला लागल्यात
आपल्या आयुष्यात
मग लढ खायला लागले.
आपल्या आयुष्यात, तर त्यांना परत मोका देऊ नका.
ये मैं बांधता.
थांबे, परत त्यांना मोका देऊ नका.
बरोबर आहे.
गुलाबाचं फूल तोडू नका.
आणि सगळ्यांच्या
आणि पोरींचा सोडू नका,
अबे साले.
पोरींचा नाद
सोडू नका.
सोडून द्या. माझं एवढंच सांग नाही की ह्या आयुष्यात जर तुम्हाला जगायचं असेल
फुलं बी तिथंच आहे.
त्यांना दाखव रे.
तर मोबाईलशिवाय पर्याय नाही.
तिथंच आहे बहुतेक, तिथं आहे.
आणि मोबाईलही दुसरा तोड नाही.
ध्यान कापतंय तिथं.
तर
ए दे ना, मी नाचे रे तेरे वास्ते, दे ना. ए वो पण दे ना.
ए तरी आपल्या गावात कोणी गाडी चक्राचे गाडी पडतो.
गोरापान बाळा आलेला आहे इथे, पाहू शकताय तुम्ही.
दुसरा गाडी.
ए दे ना, मैं भी नाचा दे ना.
नाही यार थांब की, उद्या उद्या
क्या रे भिकमंग्या?
जरा येड़ा है क्या रे?
उद्या देतो.
ए चेष्टा येईल का दुसऱ्या
अरे भावांनो, तुम्हाला काय सांगू,
बायांच्या आवाजासारखा विराज
जाता जाता एवढेच सांगीन, मुतून झोपा,
कारण रात्री नका उठू मुतायला.
नाहीतर झोपून मुता.
दोन्हीपैकी
दोन्हीपैकी एकही करू शकता तुम्ही. एक गडीचा आवाज असा, एक गड्याचा आवाजाचा विराज.
ए घे रे, तसं म्हणलं का रे?
गौरव विराज.
तुम्हाला वाटत असेल हा बायांचा आवाज करतोय, पण रियालिटी मध्ये ही
छकडा आहे.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
तर भावानो, जाता जाता एवढं सांगेन, झोपून मुता नाहीतर मुतून झोपा.
आणि माझी सोन्याची बाहुली.